नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks पॉडकास्ट नंबर सत्याऐंशी मध्ये डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला तुकोबा स्पीक्सच्या jagadguru तुकोबारायांचा विचार, jagadguru तुकोबारायांचं साहित्य हे वैश्विक पातळीवरच्या साहित्याशी चर्चात्मक रीतीने घेऊन जाणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर सत्याऐंशी मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपला हा उपक्रम हा jagadguru तुकोबारायांचा विचार हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. यामध्ये आपण jagadguru तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवरच्या साहित्याशी चर्चात्मक रूपानं घेऊन जात असतो. आणि सध्याची शब्द ही जी महाराजांची सिरीज आहे, मागच्या पॉडकास्टमधील अभंगाप्रमाणेच हा सुद्धा अभंग हा nirarthak बडबड करणारे लोक आणि त्यांचे विचार, त्याचा परिणाम आणि काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन करणारा हा आजचा अभंग आहे. हा अभंग गाथीतील अभंग क्रमांक चार हजार दोनशे बारा आहे. यामध्ये महाराज म्हणतात की अर्थविन पाठांतर कासया करावे, व्यर्थची मरावे घोकुनिया, घोकुनिया काय वेगी अर्थ पाहे, अर्थरूप राहे होऊनिया, तुका म्हणे ज्याला अर्थी आहे भेटी, नाहीतरी गोष्टी बोलू नका. महाराज सांगतात की अर्थविन पाठांतर कासया करावे. जर तुम्हाला अर्थ कळत नसेल तर तुमच्या पाठांतराचा काही उपयोग नाही. जर तुम्हाला अर्थ समजत नसेल तर ही बडबड nirarthak आहे, व्यर्थची मरावे घोकुनिया. नुसतं घोकून घोकून काहीही साध्य होणार नाही. तुम्हाला जर कळलंच नाही तर त्याचा काहीही उपयोग नाही. पुढच्या चरणात महाराज म्हणतात की घोकुनिया काय वेगी अर्थ पाहे, अर्थरूप आहे होऊनिया. घोकुनिया काय, काय उपयोग घोकून? अरे घोकू नकोस, त्याचा अर्थ घ्यायचा बघ. त्याचा अर्थ समजला तर त्या वाचनाला अर्थ आहे, त्या वाचनाचा उपयोग आहे, अन्यथा ती काय आहे, nirarthak बडबड आहे. आणि जेव्हा अर्थरूप आहे होऊनिया, जेव्हा अर्थरूप होशील तेव्हाच त्या वाचनाचा उपयोग होईल किंवा त्या श्रवणाचा उपयोग होईल, त्या चिंतनाचा उपयोग. ज्याप्रमाणे अन्न खाल्ल्यानंतर ते पचलं पाहिजे. नुसतं चवदार आणि पौष्टिक अन्न खाऊन पोटात भरून त्याचा उपयोग नाही, ते पोटात गेलेलं अन्न पचलं पाहिजे. अगदी त्याच पद्धतीनं महाराज म्हणतात त्या पद्धतीनं त्याचा अर्थ जर समजला आणि त्यावर जर चिंतन जर झालं तरच ते सर्व काय आहे, उपयोगाचं आहे. म्हणून महाराज शेवटच्या चरणात म्हणतात की तुका म्हणे ज्याला अर्थी आहे भेटी, नाहीतरी गोष्टी बोलू नका. ज्याला अर्थ भेटतो आहे त्यानंच बोलावं, नाहीतर बिनाकारण विनाकारण ही nirarthak बडबड उपयोगाची नाही. मागच्या पॉडकास्टमधल्या अभंगाप्रमाणे फटाचे बडबडे, नुसते बडबडे, त्याचा काही उपयोग नाही. कारण nirarthak जेव्हा आपण ग्रहण करतो, वाचतो, तेव्हा आपलं बोलणं सुद्धा कसं होतं, nirarthak होतं. आपलं बोलणं जर arthapurn व्हायचं असेल तर आपण जे वाचतो, जे पाठांतर करतो ते अर्थग्रहण करूनच केलं पाहिजे, अन्यथा त्याचा काहीही उपयोग होत नाही. समाजामध्ये मोठ्या मोठ्यानं मंत्रोच्चार करणारे बाबा आपण पाहतो. अगदी सर्व जाती धर्मामध्ये असे लोक आहेत आणि ते लोकांवर प्रभाव पाडतात, प्रसंगी शोषणही करतात. अशा पद्धतीचे बरेचसे प्रसंग आपण वर्तमानपत्रामध्ये वाचत असतो. याचं कारण असं आहे की त्यांनी जेव्हा ग्रहण केलं ज्ञान तेव्हा त्यांनी फक्त काय केलेलं आहे, पाठांतर केलेलं आहे. म्हणून महाराज म्हणतात की तुम्ही काय करा, पाठांतराला फाटा द्या आणि काय करा, अर्थग्रहण करा. William Wordsworth यांचंही या अर्थाचं एक लेखन आहे आणि त्याचीही आपण jagadguru तुकोबारायांच्या या अभंगाशी चर्चा करणार आहोत. तर William Wordsworth त्यांच्या लिरिकल बॅलडमध्ये लिहितात की up up my friend and quit your books or surely you will grow double. Up up my friend and clear your looks, why all this toil and trouble? The sun above the mountain head, a freshening lustre mellow, through all long green fields has spread his first sweet evening yellow. Books, it's dull and endless strife. Come hear the woodland leaner. How sweet the music on my life. There's more of wisdom in it. तर Wordsworth यांच्या या कवितेतले पहिलं आणि शेवटचं हे दोन जे कडवे आहेत, हे दोन कडवे हे महाराजांच्या लेखनाशी अतिशय चपकन जुळतात. तर Wordsworth लिहितात, up up my friend and quit your books. वर ये वर ये म्हणजे आत्मिक उन्नती कर, पुस्तकं सोड. पुस्तका वाचून केवळ बुकिश व्यक्ती राहून तुझं काहीही होणार नाही. Or surely you will grow double. जेव्हा तू वर येशील तेव्हाच तुझी जी ग्रोथ आहे, तुझी जी वाढ आहे ती कशी होणार आहे, डबल होणार आहे. Up up my friend and clear your looks, why all this toil and trouble. वर ये वर ये आणि तुझे लुक, तुझे जे विचार आहे, तुझी दृष्टी आहे, ती दृष्टी तू बदल. लुक म्हणजे फक्त इकडे बघ असं नाही, तर तुझे जे विचारसरणी आहे, तुझी जी दृष्टी आहे, केवळ पाठांतरावर जे तू भर दिलेला आहे, पुस्तकात हे दिलंय, पुस्तकात ते दिलंय, या पुस्तकामध्ये ही माहिती आहे, या पुस्तकामध्ये ती माहिती आहे, केवळ तीच फॉलो करायची आणि तोच विषय घेऊन पुढे जायचं. असं जर करशील ना मात मित्रा, तर तुझं काही होणार नाही. त्यामुळे तुझी दृष्टी, तुझा दृष्टिकोन जो आहे, तुझा लुक जो आहे तो लुक चेंज कर आणि मग काय होईल, तू तुझी जी वाढ आहे ती डबल होईल. आणि मग हा जो पुस्तकाचा, हा जो कागदपत्रांचा जो फापट पसारा आहे, हा फापट पसारा कशाला, कशाला हे nirarthak काम, कशाला हा त्रास? काय करतात books? Books it's dull and endless strife. पुस्तक आहे ते डल आहे, तुम्हाला कंटाळवाण आहे आणि त्याला कधीही शेवट नाही. एक पुस्तक संपलं की दुसरं पुस्तक आहे. मग come here the woodland leaner, इकडे ये आणि बघ, हे जंगल बघ, एक आकाश बघ, हे जीवन बघ. How sweet the music on my life. हे जीवनातलं संगीत आहे, हे जीवनातलं संगीत किती सुंदर आहे. हे जीवनातलं संगीत तू बघ, त्याचा अनुभव घे. There's more of wisdom in it. आणि हे जे जीवनाचं संगीत आहे याच्यामध्ये काय आहे, जास्त शहाणपणा आहे. खरं ज्ञान हे कुठं आहे, इथेच आहे. तो जो बुकिश व्यक्ती बनलेला आहेस ह्याच्यातून तू बाहेर पड आणि जीवनाचा खरा अर्थ काय आहे हा अनुभवातून घे. म्हणजे केवळ पुस्तकात लिहिले त्या शब्दशः अर्थ न घेता त्याचा अनुभव जेव्हा तू घेशील तेव्हाच त्याचा उपयोग होईल. म्हणून जीवनातलं खरं संगीत, जीवनातला खरा आनंद तू घे आणि हेच काय आहे तुझ्या यशस्वी जीवनाचं रहस्य आहे, असं वर्ड्सवर्थ या लिरिकल बॅटलमधल्या the table turn नावाच्या कवितेमध्ये सांगतात. म्हणजे आता काय करा, टेबल फिरवा, टेबल बदला. म्हणजे केवळ पुस्तकं घेऊन तुम्ही बसू नका टेबलावर, बाहेर पडा, ह्या टेबलाच्या बाजूला निघा, हे जग बघा, हे जंगल बघा, हे विश्व बघा, हा निसर्ग बघा, ह्या निसर्गातलं हे संगीत बघा. हेच तुम्हाला काय करणार आहे, खरं ज्ञान देणार आहे. सुप्रसिद्ध क्रिटिक Mathew Arnold त्यांचं सुद्धा याबाबत एक सुंदर लेखन आहे. Mathew Arnold the scholar-Gipsy मध्ये लिहितात की But fly our path, our feverish contact fly, for strong the infection of our mental strife, which though it gives no bliss yet spoils for rest, and we should win thee from thy own fair life, like us distract and like us unblessed. इथे सुद्धा Mathew Arnold सांगतात की बट फ्लाय our path, तुझ्या मार्गानं तू उड, पुढे चाल. आणि हा जो फॅवरिश कॉन्टॅक्ट आहे, हा फेवरिश कॉन्टॅक्ट तुला काय करणार आहे, घेऊन जाणार आहे. जेव्हा तुझ्या मनावर त्याचा परिणाम होईल, कशाचा, जे तू वाचलेलं आहेस, जे तुझं ज्ञान आहे, याचा तुझ्या मनावर जेव्हा परिणाम होईल, जरी याच्यातून तुला आशीर्वाद मिळणार नाही, though it will not give bliss, yet spoils for rest. आणि केवळ जी nirarthak वाचन आहे फक्त हे काय करणार आहे, तुझी जी विश्रांती आहे, तुझा जो आराम आहे तो घेऊन जाणार आहे, मात्र त्याच्यातून तुला कसलीही ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. किंवा त्या परंपरेनं चालत आलेल्या गोष्टींमधून तू काय कर, बाहेर पड, हे खरं जीवन बघ. आमच्याप्रमाणेच या सगळ्या जोखडातून जेव्हा तू मुक्त होशील तेव्हाच काय होईल, तर तुला जीवनाचा खरा अर्थ समजेल. अशा प्रकारे Mathew Arnold असतील, विल्यम शेक्सपियर असतील, jagadguru तुकोबाराय असतील, या सर्वांनी आपल्याला एकच सांगितलेलं आहे, ते म्हणजे अनुभवाला महत्त्व द्या. जर तुम्ही अनुभवापेक्षा केवळ वाचनाला आणि केवळ पाठांतराला जर महत्त्व दिले तर ही काय असणार आहे, एक युजलेस वर्क आहे. जसं की मागच्या पॉडकास्टमध्ये सांगितल्याप्रमाणे this will be just foxy knocks in hilly. त्याचा काही अर्थ नाही, ही फक्त काय असणार आहे, nirarthak बडबड आहे. संत kabir सांगतात की पोथी पडपड जगमुवा पंडित भयान कोय, ढाई आखर प्रेम के पढे सो पंडित होय. पोथी वाचून कोणी पंडित होत नाही. प्रेमाच्या दोन शब्दानं, अडीच अक्षरांना सुद्धा काय होतो, माणूस पंडित बनतो, ज्ञानी बनतो. म्हणजेच हा प्रेमाचा अनुभव जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हाच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, अन्यथा त्याचा काहीही फायदा होणार नाही. म्हणून jagadguru tukobaray, William Wordsworth, Mathew Arnold, संत kabir यांचा हा जो विचार आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. आज थांबूया, भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.